आपलं स्वागत आहे Satark24tas24Batmyaमध्ये. आज आपण आलेलो आहोत प्रभाग क्रमांक एक मध्ये. प्रभाग क्रमांक एक चे उमेदवार आहेत सचिन लोखंडे, जो की यांनी या प्रभागामध्ये मागील नऊ वर्षामध्ये जे नगरसेवक इथून आले नव्हते किंवा गायब होते त्या ठिकाणी यांनी इथं कामं केलेले आहेत. विकास कामांचा यांनी आढावा आपण घेतोय की नेमकं प्रभाग क्रमांक एक मधून हे उमेदवारी लढवत आहेत, त्या कोणत्या ह्याच्यावरती आधारावरती व कोणत्या योजनावरती उमेदवारी लढवणार आहात याची माहिती घेणार आहोत. आपलं स्वागत आहे आमच्या Satark24tas24Batmya news चॅनलमध्ये. आपण प्रभाग क्रमांक एक मधून उमेदवारी लढवतात, नेमका आपला काय उद्देश आहे आणि आपण काय विजन आखलेला?
गेली नऊ वर्ष नगरपालिका निवडणुका झाल्या नाहीत. त्या अनुषंगाने जे माजी नगरसेवक होते, जे पहिले निवडून आले होते, त्यांनी प्रभागामधले कुठलेच कामं, विकास कामं कुठलेच केले नाही. बरेच कामं जे नागरिकांच्या गरजेचे आहेत हेही कामं पेंडिंग आहेत. इथे रस्ते, नाली, कचरा, आरोग्याचे भयानक प्रश्न आहेत. त्यासाठी यांची कोणाची झटपट झालेली नाही. त्यांनी कुठलाच प्रश्न मार्गी लावलेला नाही. आम्ही काम करत असताना बऱ्याच अडचणी आल्या. एखाद्याने निवडून आल्यानंतर जी कामं करायला पाहिजे, ज्या लोकांच्या विश्वासावर ते उतरायला पाहिजेत, त्या प्रकारे ते उतरले नाहीत. मी या प्रभागामध्ये गेल्या आठ वर्षापासून काम करते. मला यातल्या प्रत्येक गल्लीतल्या किंवा प्रत्येक ठिकाणच्या लोकांच्या समस्या माहित आहेत. त्या अनुषंगाने मी त्या समस्या सोडवण्यासाठी सचिन लोखंडे यांना वंचित बहुजन आघाडीकडून उमेदवारी देऊन उभे करण्यात आलेले आहे.
आपण प्रभागामध्ये फिरलेला आहात, प्रभागामध्ये नेमकी सर्वात मोठी समस्या काय आहे जो की आपल्याला वाटतं की प्रभागामध्ये ती समस्या सुटली पाहिजे?
नालीची समस्या आणि रस्त्यांची समस्या. अक्षरशः महिलांना किंवा मुलांना, छोट्या मुलांना, वृद्धांना येण्या जाण्यासाठी रस्ता नाही आणि घाण पाण्याचा एवढा उपद्व्याप आहे की त्याच्यातून आरोग्याचे प्रश्न निर्माण व्हायला लागले आणि यासाठी लहान मुलांचेही आरोग्य धोक्यात आहेत, वृद्धांचेही आरोग्य धोक्यात आहेत. यासाठी कुठेतरी विकास कामं नगरसेवकांनी केली पाहिजे.
प्रभागामध्ये आपण आता उमेदवारी दोन तारखेला मतदान आहे, आपण प्रभागामध्ये प्रचार वगैरे करत असताना आपल्याला नागरिकांनी कोणत्या समस्या सांगितल्या आणि त्या समस्यावरती आपण काय निराकरण करणार आहात त्या समस्यांचं?
नागरिकांच्या ह्याच समस्या आमच्या समोर आल्या की जे उमेदवार गेल्या वेळेस निवडून गेले त्यांनी आमच्यासारखेच आश्वासनं दिली, पण नंतर त्यांनी पाच वर्ष कसल्याही प्रकारचं तोंड दाखवलं नाही. या नऊ वर्षात जे नगरपालिका वाढली त्याच्यामध्ये लोकांची एवढी हेळसांड झाली की जे नगरसेवक निवडून दिले ते पैशावर निवडून आले, हा त्यांचा आरोप आहे. पैसा घेणारा बाजूला राहिला, पण विनाकारण त्यात इतरही लोक पिसले गेले, हाही त्यांचा आरोप आहे. त्यांनी लोक या प्रभागातील लोकांची अशी अपेक्षा आहे की आम्ही नवीन उमेदवार देणार. जे गेल्या वेळेसचे होते, जे आता उडी मारून दुसरीकडे गेले, त्यांनाही ते धडा शिकवणार आहेत, अशी प्रतिक्रिया आम्हाला ज्या त्या ठिकाणी मिळत आहे.
ठीक आहे, आपण जाहीरनामा प्रकाशित केलेला आहे आपला, त्या जाहीरनामामध्ये कोणते मुद्दे घेतलेले आहेत आपण आणि काय करणार आहोत?
मी जाहीरनाम्यामध्ये लहान मुलांसाठी ऑक्सिजन गार्डन, महिलांसाठी व्यायामशाळा आणि वृद्धांसाठी एक गार्डन, त्यामध्ये वृद्धांसाठी एक लॅब चालवायची ज्यामध्ये वृद्धांचे जे बॉडी चेकअप आहेत ते ज्या त्या ठिकाणी करण्यात येणार आहेत. मुलांचे जे आरोग्याचे प्रश्न आहेत, महिलांसाठी सॅनिटरी नॅपकिनचा माझा उद्देश आहे की प्रभागामध्ये ज्या त्या प्रभागाच्या गल्लीमध्ये सॅनिटरी नॅपकिन महिलांना मोफत दिली जावी, याचाही उपक्रम मी राबवणार आहे.
ठीक आहे. महिला बेरोजगार भरपूर आहेत, त्या रोजगारासाठी आपण काय नियोजन आखलेलं आहे का? आपल्या जाहीरनाम्यामध्ये ते दिसतोय की आपण महिलांसाठी खूप प्रयत्न करताय, मग त्यांच्यासाठी काय योजना आखली आहे का आपण?
गेल्या अनेक म्हणजे दोन तीन वर्षापासून विषय चालू आहे की एम I D C तर गेलेले आहे, तरुणांचा पण विषय आहे, पण महिलांचा खूप मोठा विषय आहे. विधवा महिलांचा महिलांचा संख्या वाढलेली आहे, एकल महिलांची संख्या वाढलेली आहे. कसं असतं, आमदार खासदारांनी निवडून येणारे लोक नुसतं आश्वासन देतात, पण सामान्य माणूस जर आला तर त्या समस्येची नाळ जुळलेली असते, त्याला माहित असतं. महिलांसाठी मी एम I D C मध्ये एक प्रकल्प तयार करणार आहे, जे आमदार खासदारही प्रश्न उचलू शकत नाहीत असे प्रश्न माझ्या माध्यमातून उचलले गेलेले आहेत, हे प्रत्येकाला माहित आहे. मी प्रत्येकाचं प्रत्येक प्रश्न त्याची तडजोड करण्यासाठी किंवा तो निकाली लावण्यासाठी त्यासाठी झटलेली आहे, हे प्रत्येकाला माहित आहे. लोकांनी जर मला यावेळेस साथ दिली तर मी जे आमदार खासदार करू शकत नाहीत असे प्रश्न लावून धरून मी प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रत्येकाला त्यांच्या योग्य अशा संधी देईन, योग्य असे रोजगार देईन, पण लोकांनी मला साथ द्यावी एवढीच अपेक्षा करते.
ठीक आहे. येत्या दोन तारखेला मतदान होणार आहे, आपण मतदाराला काय आव्हान करणार आहात आणि ते मतदानासाठी आपल्याला मतदान का द्यावे यासाठी काय आव्हान करणार?
मी दोन तारखेला त्या मतदान होत आहे, त्याच्यासाठी हे आव्हान देणार आहे की तुम्ही पैसे घेऊ नका. जरी घेत जरी असाल तर ते काय त्यांच्या बापाचे नाहीत, तुमचेच पैसे आहेत, तुमचेच चोरलेले पैसे आहेत. जे घेतात ते घ्या, पण तुम्ही योग्य उमेदवार द्या. पक्ष कुठलाही बघू नका, तुम्ही प्रामाणिक माणूस बघा, जो तुमच्यासाठी झटतोय, जो तुमच्यासाठी झगडतोय. आता विषय कसा असतो, एखादा माणूस उभा राहिला तर ते तुमच्यासाठी उभा राहतो, पण त्याचंही थोडंसं काहीतरी असतं. पण सगळ्यात स्वतःचं घर भागवण्यासाठी जे उभारतात त्यांच्यासाठी त्यांनी आता विचार करावा आणि समाजकार्य करणाऱ्या लोकांना त्यांनी मदत करावी आणि यावेळेस निवडून द्यावं.
ठीक आहे, मतदारांना आपण काय आव्हान कराल?
माझं चिन्ह वंचित बहुजन आघाडीचे गॅस सिलेंडर आहे, पाच नंबरवर आहे. त्यांनी पाच नंबर बटन दाबून सचिन लोखंडे यांना निवडून द्यावं एवढीच अपेक्षा आहे.
तर आता आपल्यासोबत होत्या प्रभाग क्रमांक एक मधील सचिन लोखंडे यांच्या मिसेस, जो की यांनी मतदारांना आव्हान केलेलं आहे की एम करतायत की मतदारांच्या व किंवा गल्लीतल्या ज्या समस्या आहेत ते पूर्ण सोडवल्या जातील, महिलांसाठी ते जो बेरोजगार आहेत त्यांना रोजगार निर्मिती करून दिली जाईल व तसेच गल्लीतले विविध प्रश्न आहेत ते प्रश्न मार्गी लावण्याचं त्यांनी जाहीरनामा दिलेला आहे. तर आता प्रभाग क्रमांक एक मधील अनुराधा लोखंडे यांच्याशी आपण मुलाखत घेतली, त्यांनी जाहीरनाम्यामध्ये जे बोललेले आहेत ते पूर्ण करण्याचं आश्वासन दिलेलं आहे. तर यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व या बातमीला शेअर करण्यास विसरू नका व येत्या दोन तारखेला आपण मतदान करणार आहात, योग्य मतदान उमेदवार आहे त्या उमेदवारालाच मतदान करा असंही आवाहन करण्यात येत आहे.